नमस्कार, मी प्रतीक्षा. तर चला, लवकरच दिवाळीची सुरुवात होत आहे. धनत्रयोदशीच्या रात्री म्हणजेच यमदीपन करावे लागते. त्याचबरोबर हे यमदीपन कसं करायचं, दिवा कसा बनवायचा, दिव्याची पूजा कशी करायची, दिवा किती मुखी बनवायचा, एक मुखी बनवायचा की चौमुखी बनवायचा, त्याचबरोबर दिव्याचा तोंड कुठल्या दिशेने करायचा आणि आणखीन आपल्याला धनत्रयोदशीच्या रात्री किती दिवे लावायचे. तर आपल्याला साधारणतः 13 दिवे धनत्रयोदशीच्या दिवशी लावावे लागतात, पण ते कुठे, कसे आणि केव्हा लावायचे याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. त्याचबरोबर यमदीपांचा शुभमुहूर्त काय हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, जर व्हिडिओ जर सुरुवात केलीच असेल, जर चॅनलवर नवीनच असाल तर एक चॅनलला सबस्क्राईब, एक लाईक करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण वर्षातील एक दिवस असतो ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. दिवाळीतील हा दिवस म्हणजेच यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमराजाला हा दिवा दान केला जातो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. हा यमदीपदान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा प्रत्येक घरामध्ये केली जाते. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घरामध्ये यमदेवताला अर्पण केलेला दिवा ठेवल्याने अकाली मृत्यू टळतो असे स्कंदपुराणात म्हटलं आहे. त्याचबरोबर यमदीपदान हा अकाली मृत्यू टाळण्यासाठी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी केला जाणारा एक विधी आहे. यामध्ये यमदेवाला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. संपूर्ण दिवाळीमध्ये यमदीपदान केल्यास कुटुंबाचे रक्षण होते असं मानलं जातं. प्रदोष काळात यमदीपदान करण्याची पद्धत आहे. असं म्हणतात की दिव्यामध्ये तमोगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मक तमोगुणी लहरी शांत करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात असते. म्हणून यमदीपदान केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तर सर्वात अगोदर आपण पाहूया की दिवा कसा बनवायचा. तर इथे ना मी एक मोठं ताट घेतलं आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं. इथे चाळूनच घेतलं आहे मी पीठ. आता या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. या पिठामध्ये आपल्याला मिठाचा वापर अजिबात करायचा नाही. फक्त इथे हळद आणि गव्हाचं पीठच इथे आपल्याला घ्यायचं आहे. हळद टाकून घ्यायची आणि हे पीठ अगोदर चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये हळद चांगली मिक्स होईल. आता हळद यामध्ये चांगली मिक्स झाली की यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक घट्टसर उंडा किंवा कणिक मळून घेणार आहोत. दिव्याला कणिक मळत असताना आपल्याला एकदम घट्टसर मळायची, म्हणजे दिवा चांगला व्यवस्थित बनवता येतो. पातळ बनवला तर तो जी कणिक आहे ती आपल्या हाताला चिकटते आणि दिवा व्यवस्थित बनवता येत नाही. त्यामुळे एकदम व्यवस्थितपणे त्याचबरोबर घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. 18 ऑक्टोबरला आपली धनत्रयोदशीची पूजा आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीची पूजा झाल्याच्यानंतर आपल्याला हा दिव्याची तयारी करून घ्यायची, म्हणजेच नंतर पूजा झाल्याच्यानंतर आपल्याला पीठ मळून दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दीप प्रज्वलित हा आपल्याला प्रदोष काळातच करायचा आहे. मृत्यू तर कोणाला चुकला नाही, पण अकाली मृत्यू येऊ नये म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तो म्हणजे घराच्या बाहेरच्या बाजूस दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. एरवी दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला तोंड कधीच नसावे. केवळ या दिवशी दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिणेस करून ठेवायचं आहे.
आपला जो एरवीचा दिव्याचं तोंड असतं ते आपण पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करतो, कुणी कुणी पश्चिमेकडे देखील केलं जातं, पण दक्षिणेकडे आपल्या एरवीच्या दिव्याचं तोंड कधीही करायचं नाही. फक्त यमदीपदान दिवशीच आपल्याला दिव्याचं तोंड दक्षिणेकडे करायचं आहे. तर पिठाचा गोळा मळून घेतला. आता याचे आपल्याला दोन असे मुटके बनवून घ्यायचे आहेत आणि बाकी उरलेला जो आपला गोळा आहे त्याचा आपण नंतर दिवा बनवून घेणार आहोत. तर इथे मी थोडंसं हाताला पीठ घेत आहे, कारण ते पीठ जे मळलेलं कणिक आहे ना ते माझ्या हाताला थोडं चिटकत आहे, त्यामुळे मी थोडंसं इथे पीठ घेऊन हे मुटके बनवून घेतले आहेत. तर बघा इथे दोन मुटके बनवून झाले आहेत आणि आता बाकीचा उरलेला गोळ्याचा आपण व्यवस्थितपणे हा दिवा बनवून घ्यायचा आहे. तर दिवा कसा बनवत आहे मी तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. दिवा आपल्याला बनवता वेळेस ना थोडासा खोलगटच बनवायचा आहे, म्हणजे ना त्याच्यामध्ये तेल चांगलं व्यवस्थित मावेल. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच आहे दिवा कसा बनवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा दिवा बनवू शकता. त्याचबरोबर ना बऱ्याच जणी इथे चौमुखी देखील दिवा बनवला जातो, बऱ्याच ठिकाणी बनवतात, पण मी तुम्हाला एकदम साधी सोपी पद्धत दाखवते आहे. चौमुखी दिव्यामध्ये 4 वाती टाकूनच हा दिवा प्रज्वलित करतात, पण शक्यतो एकमुखी दिवाच आपल्याला इथे बनवायचा आहे. आणि बरेच जण, काही जण म्हणजे 100रातून 80% जण तर एकमुखीच बनवतात, पण 20% जे लोकं असतात ते चौमुखी बनवतात. पण चौमुखी बनवण्यापेक्षा तुम्ही एकमुखीच दिवा बनवला तर तो अतिउत्तम आहे. तर बघा इथे मी दिवा बनवून घेतला आणि एकदम व्यवस्थितपणे खोलगट असा दिवा आपल्याला बनवायचा आहे. 18 ऑक्टोबर, त्याचबरोबर वार शनिवार आहे, त्या दिवशी धनत्रयोदशीची पूजा आहे. धनत्रयोदशीची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला सगळी आपली जेव्हा पूजा होईल त्याच्यानंतरच हा दिव्याची आपल्याला तयारी करून घ्यायची, म्हणजे दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीला यमदीपदान केले जाते. अकाली मृत्यूच्या भीतीपासून बचाव करण्यासाठी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी हा दिवा प्रज्वलित केला जातो. वर्षातील हा एक असा दिवस आहे जेव्हा मृत्यूच्या देवताची पूजा केली जाते आणि यमदीपदान प्रज्वलित केला जातो. दीप प्रज्वलित हा प्रदोष काळातच करायचा आहे. मृत्यू तर कोणाला चुकला नाही, पण अकाली मृत्यू येऊ नये म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी हा दिवा आपल्याला लावला जातो. तर तो दिवा कुठे लावायचा असतो, तर हा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आणि दिव्याची जी ज्योत असते ती आपल्याला दक्षिणेकडे असेल याची खात्री करून घ्यायची. दिवा पण इथे बनवून घेतला. आता इथे मी ताट घेतले, ताटामध्ये थोडेसे फुलं टाकून घेतले आहेत, थोडंसं डेकोरेशन केलं आहे. आता इथे एक नागिनीचं म्हणजेच विड्याचं पान ठेवायचं, त्यावर थोडेसे अक्षत ठेवायचे आणि जो आपण दिवा बनवून घेतला आहे तो दिवा त्या अक्षदावर मांडून घ्यायचा आहे. आणि जे दोन मुटके घेतले होते ते दोन्ही मुटके दोन्ही साईडने आपल्याला मांडून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर नंतर ना आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. तर दिव्याची पूजा करण्या अगोदर आपल्याला दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर कुठलं तेल इथे आपल्याला वापरायचं, तर तिळाचं तेल इथे आपल्याला वापरायचं आहे, कारण तिळाच्या तेलामध्ये भरपूर सारी पॉझिटिव्हिटी असते आणि या अशा तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर निघून जाते. किंवा तिळाचं तेल नसेलच तर तुम्ही ते आपलं घरचं साधं तेल असतं ते देखील इथे तुम्ही वापरू शकता.
शास्त्रानुसार ना धनत्रयोदशीच्या दिवशी यमराजाला दीपदान केले जाते. मृत्यूचे देवता हे यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. त्यांच्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून तो दिवा प्रज्वलित केला जातो. सायंकाळी दिवा लावण्याची ही आपली महत्त्वाची वेळ आहे. तर दिवा कधी लावायचा, दिवे लावण्याचे मुहूर्त काय, तर यमदीपदान हे सायंकाळीच केलं जातं म्हणजे प्रदोष काळामध्ये. तर 6 वाजेपासून ते रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही हे यमदीपदान करू शकता. धनत्रयोदशीची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला ही दिव्याची तयारी करून नंतर ह्या दिव्याची आपल्याला पूजा करून हा दिवा मुख्य प्रवेशद्वाराच्या एकदम समोर आपल्याला हा ठेवायचा आहे. तर दिव्यामध्ये इथे मी कापसाची जोडवात टाकून घेतली, कापसाची ते जोडवात टाकलेली. आणि सगळ्यात अगोदर ना आपण दिव्याची पूजा करून घेणार आहोत. दिव्याला हळदी कुंकू अक्षत लावून घ्यायचं आहे आणि जे मुटके आहेत त्याला देखील इथे आपल्याला हळदी कुंकू अक्षत लावून घ्यायचं आहे, फूल अर्पण करायचं. त्याचबरोबर ना हा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा. दिव्याची ज्योत आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की दिव्याची ज्योत दक्षिण दिशेकडेच तिचं तोंड आहे का नाही अशी खात्री करूनच आपल्याला हा दिवा व्यवस्थितपणे तिथे ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे जो मी तुम्हाला वरती स्क्रीनवर देते. याचा अर्थ असा होतो की हा दिवा मी धनत्रयोदशीला सूर्यपुत्र यमदेवतांना अर्पण करत आहे, म्हणजे लावत आहे. ते मला मृत्यूच्या तावडीतून मुक्त करतील आणि मला आशीर्वाद देतील. हा जो दिवा आहे तो आता आपल्याला प्रज्वलित केल्याच्या नंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला हा नेऊन ठेवायचा आहे. तर तुम्ही उजव्या किंवा डाव्या साईडला दोन्ही बाजूने ठेवू शकता किंवा मध्यभागी सुद्धा देखील हा ठेवू शकता. फक्त दिव्याचं तोंड आपल्याला जी दिव्याची ज्योत असते ती आपल्याला पश्चिमेकडे तोंड याचं करायचं आहे. नंतर दिव्याला नमस्कार देखील करायचा आहे आणि मंत्राचा देखील उच्चार करायचा आहे. मंत्र काय आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलाच आहे.
दिवा
प्रज्वलित केल्याच्या नंतर ह्या दिव्यामध्ये जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत त्याला असाच ठेवायचा आहे, त्याला विझवायचं नाही. आणि दिव्यातील तेल जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तो आपल्याला असाच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला विसर्जन करायचा आहे. म्हणजे सकाळी हा दिवा तुम्ही नदीमध्ये किंवा एखाद्या योग्य ठिकाणी विसर्जित करू शकता. घरातील मंडळी जर बाहेर असेल तर ते घरात आल्याच्या नंतरच आपल्याला यमदीपदान करायचं आहे. ते आल्याच्या नंतरच याची पूजा आणि दीप प्रज्वलित करायचा आहे आणि सगळ्यांना या दिव्याला नमस्कार करायचा आहे. असं केल्यामुळे यमदीपदान केल्याने अकाली मृत्यूचे भय दूर होते अशी पौराणिक मान्यता आहे. यमराज हे मृत्यूचे देवता आहेत, त्यांना हा दिवा अर्पण केल्यामुळे त्यांचे आणि पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. यमदीपदान का करायचं आणि याचबरोबर यमदीपदान केल्याने काय होतं याची सुद्धा एक पौराणिक कथा आहे. तर ती म्हणजे अशी की एक हेमराज नावाचा राजा होता. त्याला एक 16 वर्षीय राजपुत्र होता. त्याला सर्पदंशाने मृत्यू येण्याची भविष्यवाणी केली होती आणि त्याचा विवाह 4 दिवसापूर्वी झाला होता. तर त्याच्या बायकोला ही गोष्ट कळली आणि तिने तिच्या नवऱ्याचा मृत्यू टाळण्यासाठी त्या रात्री म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री घरातील सर्व सोन्या चांदीचे दागिने आणि नाणी एका ढिगाऱ्यात जमा केली आणि खोलीच्या मुख्य प्रवेशद्वारावर ती सगळी ठेवून दिली आणि भरपूर सारे दिवे लावले. यमराज सापाच्या रूपात राजकुमाराचा जीव घेण्यासाठी आले तेव्हा दिव्याच्या आणि दागिन्याच्या प्रखर उजेडाने त्याचे डोळे दिपले आणि ते लांब गेले. यमराज परत गेल्यामुळे राजकुमाराचा जीव वाचला. तर ही अशी छोटीशी कथा आहे, त्यामुळेच हे यमदीपदान केले जाते. तेव्हापासून अशी परंपरा आहे की धनतेरसच्या रात्री घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा यमदीपदान लावल्याने अकाली मृत्यूचे भय नाहीसे होते आणि कुटुंबाला आनंद व सुख शांती येते. धनत्रयोदशीला 13 दिवे लावणे खूप शुभ मानले जाते. तर हे 13 दिवे कुठे आणि कसे लावायचे सुद्धा तुम्हाला मी छोटीशी शॉर्टकट सांगते. धनत्रयोदशीला 13 दिवे लावणे शुभ मानलेच आहे. हे दिवे यमदीप घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावला जातो. सगळ्यात अगोदर घराच्या दक्षिण दिशेला मुख्य दरवाजाजवळ यमराजासाठी एक दिवा लावला जातो. यानंतर मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यावर 2 दिवे लावावेत, यामुळे घरातील पॉझिटिव्हिटी वाढते. नंतर किचनमध्ये एक दिवा लावायचा, त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि नंतरचा जो दिवा आहे तो आपल्याला देव्हाऱ्यासमोर लावायचा आहे. जर तुमच्याजवळ आसपास एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरातसुद्धा तुम्ही लावू शकता. नंतर गच्चीवर लावायचा आहे, एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि घराची सुरक्षा वाढते. नंतर खिडकीजवळ एक दिवा लावायचा आहे. उरलेले दिवे घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही लावू शकता, ज्यामुळे घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती दूर जाते आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते. इतर जागेवर पण लावू शकता, कचऱ्याच्या डब्याजवळ, बेलाचं झाड घरी असेल तर लावू शकता किंवा जवळपास असेल त्या तिथेसुद्धा तुम्ही बेलाच्या झाडाखाली दिवा लावू शकता. आणि शेवट म्हणजे घराच्या मुख्य चौकावर एक दिवा लावायचा आहे. तर ही होती अशी आपली छोटीशी माहिती. त्याचबरोबर यमदीपदान कसं करायचं, दिवा कुठे लावायचा, दिव्याची पूजा कशी करायची, दिव्याचं तोंड कुठल्या दिशेने करायचं याची संपूर्ण माहिती या तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.